स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून पोलीस स्टेशन बोरगाव मंजू हद्दीतील रॉयल धाब्यावरील अवैध डिझेल साठ्यावर कारवाई, एकूण 100 लिटर डिझेल जप्त. दिनांक 23 डिसेंबर 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पथक अकोला जिल्ह्यात अवैध धंद्यावर कारवाई करणेकामी पेट्रोलिंग करीत असता त्यांना माहिती मिळाली की ग्राम कोळंबी शिवारातील रॉयल धाब्यावर अवैधरित्या पेट्रोल डिझेलची विक्री होत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा अकोला येथील पथकाने रॉयल धाब्यावर रेड केली असता आरोपी नामे शेख नदीम शेख अहमद, वय 38 वर्ष, राहणार सुन्ना हॉस्पिटलजवळ, गंगानगर, अकोला हा अवैधरित्या विनापरवाना शासकीय वितरण प्रणालीतील वितरित होणाऱ्या डिझेलचा अवैधरित्या साठा करून त्याच्या काळाबाजार करून विक्री करण्याच्या उद्देशाने बाळगताना मिळून आला. त्याचेपासून एकूण 100 लिटर डिझेल किंमत अंदाजे 10,000 रुपयाचे जप्त करण्यात आले असून त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांनी केली आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.